मंडळी नमस्कार. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी म्हणजे आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी आणि लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी बकासुर. मंडळी, सप्तहिंद केसरी बकासुरची कोणत्याही मैदानामध्ये बकासुर पळायला गेला ना, त्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरची एंट्री चांगली रॉयल होती आणि चांगली दरारामध्ये मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरची एंट्री होती. मंडळी, नक्की सप्तहिंद केसरी बकासुरची मैदानामध्ये एंट्री झाली तेव्हा समालोचक नक्की काय बोलतात, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला, तुम्ही बघा समालोचक काय बोलतात.
बैलाकडे बघा.
कुसगाव मुळशीकरांचा बकासुर.
बैलाकडे बघा. सगळे म्हणतात बैलाला पिटी पाहिजे, देखना पाहिजे, असा पाहिजे, तसा पाहिजे, परंतु लक्षात घ्या.
बैल गावठी गावठी, मूर्ती लहान कीर्ती महान, नाव त्याचं बकासुर.
अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं या बकासूरनं. बैलाकडे
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं सप्तहिंद केसरी बकासुरबद्दल समालोचक काय बोलले. मंडळी, समालोचक बोलले की बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजेच सप्तहिंद केसरी बकासुर. मूर्ती लहान पण कीर्तिमान असा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला सुसगावकरांचा बकासुर. मंडळी, बकासुरचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं की बकासुर एवढा उंची नाही आणि लांबही नाही, म्हणजेच बकासुर मूर्ती लहान पण कीर्तिमान. म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला हाईटने थोडा लहानच आहे, पण प्रत्येक मैदानामध्ये राडा करणारा आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालणारा असा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी सप्तहिंद केसरी बकासुर. समालोचक बोलले, गावठी हत्यार आहे गावठी. सप्तहिंद केसरी बकासुर हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला गावठी हत्यार आहे आणि सर्व टॉपच्या नंदीला गावठी हत्याराने घाम फोडलेला आहे. असा आपला लाडका गावठी हत्यार म्हणून त्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळखतात, तो म्हणजे सप्त आणि सप्तहिंद केसरी बकासुर. म्हणजे व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका. आणि गावठी हत्याराचा पावर म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉपची पावर गावठी हत्याराकडे आहे, सप्तहिंद केसरी बकासुर.